नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उद्यापासून रेल्वेचा 62 तासांचा जंबो ब्लॉक सुरू. ठाण्यात भाजपाकडून जितेंद्र आव्हाडांविरोधात तीव्र आंदोलन आणि शटडाऊन पुढे ढकलल्यानं शहरात नियमितपणे होणार पाणीपुरवठा. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. उद्यापासून मध्य रेल्वेच्या ठाणे स्थानकावर 62 तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे उद्यापासून मध्य रेल्वेवरील प्रवास टाळला तरच बरा अशी परिस्थिती आहे. हा ब्लॉक 30 मे रोजी रात्रीपासून सुरू होईल. डाऊन फास्ट लाईनसाठी 62 तासांचा तर अप स्लो लाईनवर 12 तासांचा हा ब्लॉक असणार आहे. दरम्यान 1 आणि 2 जूनला CSMT स्थानकात 36 तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेचे DRM Shalabh Goyal यांनी सांगितलं की 1 आणि 2 जूनला CSMT स्थानकात 36 तासांचा ब्लॉक होणार आहे. CSMT स्थानकात 10 आणि 11 नंबरच्या फलाटाची लांबी वाढवण्यासाठी हा जम्बो ब्लॉक घेण्यात येणार आहे. फलाटाचा विस्तार केल्यानंतर 16 किंवा त्यापेक्षा जास्त डब्यांच्या गाड्या या फलाटावर थांबवता येतील. तर दुसरीकडे ठाणे स्थानकात देखील एक ब्लॉक घेण्यात येणार आहे. ठाणे स्थानकात फलाट क्रमांक 5 आणि 6ची रुंदी वाढवण्याच्या कामासाठी हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ठाणे स्थानकातील फलाट क्रमांक 5 आणि 6 सर्वात बिझी प्लॅटफॉर्म आहेत. या फलाटाची जर रुंदी वाढवली तर जास्त प्रवासी त्या ठिकाणी उभे राहू शकतील. प्रयत्न असा आहे की दोन्ही ब्लॉक एकाच वेळी घेण्यात यावा, कारण प्रवाशांना एकदाच त्रास होईल. CSMT येथील ब्लॉक आधीच निश्चित आहे. त्यानंतर आता ठाणे स्थानकावरील ब्लॉकही निश्चित करण्यात आला असून गुरुवारी रात्रीपासूनच हा ब्लॉक सुरू होईल. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात ठाणे शहर भाजपाच्या वतीनं ठाण्यातील 4 ठिकाणी गुरुवारी सकाळी 9 वाजता तीव्र आंदोलन करण्यात आलं. तसंच आव्हाडांचा धिक्कार करण्यात आला, अशी माहिती भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी दिली. देशाला संविधान देणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान भाजपाकडून सहन केला जाणार नाही. महाड इथे आंदोलनाचा फार्स करताना आमदार आव्हाड यांनी देशाच्या भावना दुखावल्यात, त्यांचं कृत्य निषेधार्ह आहे. त्याविरोधात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली कोटनाका इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर, कोपरी पाचपाखाडीत आमदार निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली सिद्धार्थनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर, ओवळा माजिवडा मतदारसंघात विधानसभा प्रमुख मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखाली भीमनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आणि प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक यांच्या नेतृत्वाखाली कळवा मुंब्रा मतदारसंघात कळवा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाबाहेर गुरुवारी सकाळी 9 वाजता आव्हाड यांचा धिक्कार करण्यात आला. या आंदोलनात भाजपाचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते, अशी माहिती भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी दिली.
आज ठाण्यामध्ये सगळीकडेच हे आंदोलन आहे, कारण हा आम जनतेचा भावनेचा विषय आहे. ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांनी ही अत्यंत संतापजनक बाब त्यांनी केलेली आहे की ज्यांनी घटना लिहिली, ज्यांनी संविधान दिलं, ज्यांनी गरीबातल्या गरीब माणसाला ताकद दिली, अशा महामानवांचा त्या ठिकाणी त्यांनी घोर अपमान केलेला आहे. देशवासियांचा एका दृष्टीने हा अपमान आहे, घटनेचा अपमान आहे आणि त्यामुळे त्यांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा देखील खटला भरला पाहिजे.
काय भावना आहेत कार्यकर्त्यांच्या?
कार्यकर्त्यांच्या काय, आम जनतेच्या भावना आहेत, कारण की घटनाकारांच्या बद्दल ते एका दृष्टीने या देशातल्या देशवासियांचे देव आहेत की ज्यांनी आम्हाला ताकद दिली, जगण्याची ताकद दिली आणि त्याच्यामुळे त्यांनी एक प्रकारे भावनेशी ते खेळलेले आहेत आणि त्याच्यामुळे कठोर कारवाई झाली पाहिजे.
महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळानं 30 मे रोजी रात्री 12 वाजल्यापासून 31 मे रोजी रात्री 12 वाजेपर्यंत बारवी गुरुत्व वाहिनीच्या कटाई नाका ते शीळटाकी इथे दुरुस्तीसाठी घेतलेला शटडाऊन काही अपरिहार्य कारणांमुळे पुढे ढकलला असल्याचं कळवलंय. त्यामुळे या काळातील ठाणे महापालिका क्षेत्रातील मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा, वागळे इस्टेटचा काही भाग बाधित होणारा पाणीपुरवठा आता नियमितपणे सुरू राहणार आहे. दुरुस्तीसाठीचा शटडाऊन आता मंगळवारी 4 जून रोजी रात्री 12 ते बुधवारी 5 जून रोजी रात्री 12 या काळात घेण्यात येणार असल्याचं महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळानं कळवलं आहे. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश होत असल्याचा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणाचा निषेध करत महाड इथे चवदार तळ्याजवळ आंदोलन केलं. या आंदोलनाच्या वेळेला आव्हाडांकडून मनुस्मृती ग्रंथाचं दहन करण्यात आलं. पण यावेळेला आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं पोस्टरही फाडण्यात आल्याचं समोर आलं. त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार आरोप सुरू आहेत. दरम्यान आता आमदार आव्हाड यांनी माफी मागितली. मनुस्मृतीचा शालेय पाठ्यपुस्तकात समावेश होत असल्याचा निषेध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन आणि 25 डिसेंबर 1927 त्यांनी स्वतः मनुस्मृतीचं दहन केलं होतं, तेव्हा ते सांगितलं, मनु हा विषमतेचा, चातुर्वर्ण्यांचा, स्त्रीद्वेषाचा जन्मदाता आहे. अशा मनु शालेय पुस्तकात समावेश होणं हे आम्हाला मान्य नाही. त्याच्या विरोधात आंदोलन केलं, ते करत आमच्याकडून अनावधानानं मनुस्मृतीचं पुस्तक फाडलं जात असताना त्यात बाबासाहेब आंबेडकर यांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतंय. ही आमची अक्षम्य चूक आहे. त्यामुळे या घटनेबद्दल, कार्यकर्त्यांकडून झालेल्या घटनेबद्दल महाराष्ट्रातील तमाम नागरिकांची लीन होऊन, नतमस्तक होऊन माफी मागतोय. हे प्रकरण माझ्या हृदयाला लागलंय. मी माझ्या आयुष्यात एकदा भूमिका घेतली की माफी मागत नाही, पण मी ज्या अर्थी माफी मागतोय त्या अर्थी ती मी मनापासून बोलतोय. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेनं मला माफ करा, असं आमदार जितेंद्र आव्हाड म्हणालेत.
त्याच्यानंतर आमच्यावर गुन्हे दाखल झाले.
मला फाशी द्या, मला फाशी द्या. मी मनुस्मृती आणि मनुवादाच्या, सनातनी मनुवादाच्या विरोधात उभा राहणार. मरणाला न घाबरणार कार्यकर्ता आहे मी. जो जातीभेद, जो वर्णाश्रम, जो वर्णवर्चस्ववाद, जो स्त्री द्वेषाची बीजे पेरली गेली, स्त्रीला आपल्या समाजात मान्यताच नव्हती. महात्मा ज्योतिबा फुले आले नसते तर स्त्रिया शिकल्याच नसत्या. मग स्त्रिया ब्राह्मण समाजातल्या असो नाही तर क्षुद्र समाजातल्या असो, त्यांना जगण्याचाच अधिकार नाही, असंच लिहिलंय म्हणून. त्या मनूबद्दल काय बोलतात ते बोला ना. जितेंद्र आव्हाड चुकला, माफी मागितली मोठ्या मनाने. आणि मला आनंद आहे की छगन भुजबळ उघडपणाने म्हणाले की त्याचा उद्देश बघा काय तो. जयंत पाटील म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. सुषमा अंधारे म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. दलित पॅन्थरचे दीपक केदारे, अनेक दलित पॅन्थर किंवा रिपब्लिकन पक्षाचे नेते म्हणतायत की जितेंद्र आव्हाड करूच शकत नाही, त्याच्या अन्न चुकून झालं, अनावधानानं झालं हे मान्य आहे, पण त्यांनी जाणून बुजून केलं हे म्हणणं चुकीचं आहे. हे असे अनेक दलित समाजातले कार्यकर्ते म्हणतायत. आणि 185 किलोमीटर लांब जाऊन म्हणजे मूर्ख आहे का फोटो काढायला? अनावधानाने झालं. उलट आम्हाला वाईट वाटतंय की इतका चांगला सगळा कार्यक्रम होत असताना शेवटी ही घटना घडावी, सगळ्यावरती पाणी फिरलं. 97 वर्षानंतर, लक्षात घ्या, 97 वर्षानंतर कोणीतरी तिथे जाऊन सुरबानाना टिपणीस यांचा नातू मिलिंद टिपणीस यांना बरोबर घेऊन तिथे अनेक जण त्या काळातल्या लोकांचे नातेवाईक होते, ते तिथे आले होते आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून हे केलं. आणि त्या सगळ्यांनी टीव्हीला सांगितलं की जितेंद्र आव्हाड किंवा इतर कार्यकर्त्यांकडनं झालं ते अनावधानाने झालं, त्यांना माहितीच नाही की खाली फोटो कोणाचा.
ठाण्यातील बेकायदेशीर पब, हुक्का पार्लर आणि डान्स बार प्रकरणी स्थानिक पोलीस ठाण्यांना जबाबदार धरण्यात येईल. तसंच या अवैध व्यवसायांवर कारवाई करण्यासाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात आल्याची माहिती आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी आमदार संजय केळकर यांना दिली आहे. पुण्यातील दुर्घटनेनंतर ठाण्यातील बेकायदेशीर डान्स बार, पब आणि हुक्का पार्लर पुन्हा चर्चेत आले असून आमदार संजय केळकर यांनी याबाबत पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची भेट घेत ठोस कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यावेळेला त्यांच्या मागण्या मान्य करत डुंबरे यांनी अशा अवैध व्यवसायांना त्या त्या विभागातील स्थानिक पोलीस ठाणे जबाबदार राहतील असं सांगून संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन केळकर यांनी दिलंय. गेल्या 2.5 ते 3 वर्षांपासून आमदार केळकर ठाण्यातील तरुण पिढ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या बेकायदेशीर डान्स बार, पब आणि हुक्का पार्लर या अवैध व्यवसायांविरुद्ध पालिका आणि पोलीस प्रशासनाकडे पाठपुरावा करतायत. त्यांनी सुरू केलेल्या लोकचळवळीला नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळतोय. अधिवेशनातही त्यांनी त्यावर आवाज उठवला होता. त्यामुळे ठाण्यातील या अवैध व्यवसायांवर कारवाई झाल्या. मात्र त्यानंतर पुन्हा हे व्यवसाय सुरू होत असल्याचं आमदार केळकर यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिले. या भेटीत केळकर यांनी केलेल्या मागण्या मान्य करत डुंबरे यांनी यापुढे संबंधित पोलीस ठाण्यांवर जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं सांगितलं. तर या अवैध व्यवसायांवर नियमित आणि ठोस कारवाया करण्यासाठी स्वतंत्र कक्ष सुरू करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. याबाबत आमदार संजय केळकर म्हणाले की ठाण्यातील तरुण पिढी उद्ध्वस्त होऊ नये यासाठी या अवैध व्यवसायांविरोधात लोकचळवळ सुरू केली आहे. त्याला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळतोय. मागील काळात काही पोलीस अधिकाऱ्यांनी याबाबत गांभीर्यानं काम केलं, परंतु काही ठिकाणी दुर्लक्ष झालं. त्यामुळे यावर ठोस कारवाया करण्यासाठी पोलीस आयुक्तांना भेटून अनेक मागण्या केल्यात. त्या मान्य करून त्याची अंमलबजावणी तातडीनं करणार असल्याचं आयुक्तांनी यावेळेला सांगितलं.
असेल किंवा ह्या सगळ्या आणि कशा.
नाही, हा खरं म्हणजे अवेअरनेसचा प्रश्न आहे, हा इमानदारीचा पण प्रश्न आहे. हा पालकांनी आणि विविध संस्थांनी देखील या मुलांना निरनिराळ्या माध्यमातून कशा पद्धतीने जागृती निर्माण करता येईल हा देखील विषय आहे. की ह्याच्यावर जर आपल्याला आळा बसवायचा असेल तर एका बाजूला यंत्रणेने कठोर, म्हणजे काही विषयामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही असं जे आपण म्हणतो की हा एक प्रकारे पब बेकायदेशीर चालवणं किंवा बेकायदेशीरपणे अशा प्रकारचं ड्रग्ज चालवणं हा राष्ट्रद्रोहच आहे जणू काही. अशा भूमिकेतून यंत्रणेने कुठल्याही आमिषाला बळी न पडता कठोर कारवाई करणं आणि एकदा जर धाक बसला तर कोणाची हिंमत होत नाही. आणि दुसऱ्या बाजूने आम्ही लोकांनी देखील जागरूक पालक लोकांना, जागरूक नागरिकांना बरोबर घेऊन लोकसहभागातून याच्यावर वेळोवेळी अंकुश निर्माण करण्याकरता जागृती निर्माण करणं, योग्य वेळेला यंत्रणेला सांगणं आणि त्यांच्याकडून करून घेणं, अशा पद्धतीने अनेक गोष्टी केल्या तर हे जे काही प्रमाण आता आपल्याला बघायला मिळतं आणि निष्पाप लोक मरतायत की या सगळ्या ड्रग्ज आणि याच्यामुळे बळी जो जातोय तो निष्पाप लोकांचा जातोय. अनधिकृत होल्डिंग असतील, अनधिकृत पब असतील, अनधिकृत ड्रग्ज किंवा हुका पार्लर असतील, याच्यामुळे अनेक वेळेला आपल्याला बघायला मिळतं. आणि त्यामुळे ही सार्वजनिक सामाजिक विषय आहे तो सगळ्यांनी मिळून कठोरपणे हाताळला पाहिजे आणि सरकारने देखील कोणाचाही मुलाहिजा न बाळगता त्या ठिकाणी कठोर कारवाई करण्याकरता पूर्ण पोलीस यंत्रणेला देखील ताकद द्यायला पाहिजे.
कळवा परिसरातील महात्मा फुले नगरमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या महिला समर्थकाला गंभीर मारहाण करण्यात आली. या घटनेत ठाण्यातील कुख्यात गुंड सूरज यादव याचा सहभाग आहे. तराबू निशा उर्फ मनिया या महिला आव्हाड समर्थकाला जबर मारहाण करून तिचे दागिने लुटण्यात आलेत. ही महिला सध्या कळव्यातील खासगी रुग्णालयात उपचार घेते. आव्हाड यांनी रुग्णालयात जाऊन जखमी महिलेची भेट घेतली आणि तिची विचारपूस केली. जखमी महिला कार्यकर्तीनं दिलेल्या माहितीनुसार जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत का राहतेस म्हणून मारहाण करण्यात आली. आव्हाड यांनी या घटनेवर प्रतिक्रिया देताना सांगितलं की सूरज यादवनं माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे झोपड्या उभ्या केल्यात, ज्यात सर्व गुंडांना पोसलं जातं. यामागे कोण आहे हे मला चांगलंच माहिती आहे, पण मला हिंसा नको. विधानसभा निवडणुकीची ही पूर्वतयारी आहे, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंड आणले जात आहेत. त्यांना झोपड्यांमध्ये राहायला जागा दिली जाते. मी कुणाचं आता नाव घेणार नाही, पण वेळ आल्यावर नक्कीच सर्वांसमोर आणेन. जर अशा गुन्हेगारांना ठाण्यात बोलावलं तर भविष्यात या ठिकाणी मुर्दे पडतील. जखमी महिला कार्यकर्तीबद्दल आव्हाड म्हणाले की तिला याआधी देखील माझ्यासोबत राहू नको, काम करू नको यासाठी धमकवण्यात आले. ती एक प्रामाणिक कार्यकर्ती आहे आणि ती घाबरणारी नाही. ती पुन्हा उठून उभं राहील आणि माझ्यासोबत काम करेल. पोलिसांनी मात्र योग्य ती कारवाई करावी अशी मागची मागणी आहे. या घटनेनं कळवा परिसरात खळबळ उडाली आहे आणि पोलिसांनी या प्रकरणाची तातडीनं चौकशी सुरू केली आहे.
रात को उन लोग बुला रहे थे, मैं रात को नहीं गई। मैं बोली 12-1 बजेगा, मैं नहीं आएगी। फिर उन लोग चौकी गए, एनसी उनसी दिए, क्या दिए मुझे नहीं मालूम। तो फिर फ़ोन किए सुबह कि तुम्हारे आदमी को पकड़ के रख के मार रहे हैं। तो बोली मैं नहीं आएगी। फिर उसके बाद में दोबारा फ़ोन किए, तीसरा मेरे नंबर मोबाइल पे कॉल रिकॉर्डिंग भी होगा। बोले जल्दी आओ, अर्जेंट है। तो मैं बोली मैं कहाँ पे? बोले मानीसा नगर पाइपलाइन के बाजू में। मैं एड्रेस भी नहीं मालूम था। फिर मुझे इरशद ने बुलाया, बोला आजा तेरे आदमी को बंद के रखे हैं। फिर मैं गई तो कहीं कुछ नहीं था। फिर हम लोग आने लगे। फिर जैसे हमारे को घेरे, घेरने के बाद में सूरज यादव ने मुझे डायरेक्ट सर पे मारा। फिर उसके बाद में तलवार निकाला, मेरे पेट में मारने चला। फिर मैंने पकड़ी तो मेरे पैर में घुसा। उसके बाद एक बुढ़ी थी, उसके घर में घुसी। फिर मेरे को मार के सुलाने लगे सब लोग। मेरा दागिना 30-35 तोला दागिना था, गले का मंगलसूत्र था 5 तोले का, हाथ के ब्रेसलेट 5 तोले का था, 6 अंगूठी था, कान के था, पूरा निकाल के उन लोग मार के सुला दिए। उसके बाद वहाँ से गए।
क्यों मारा लेकिन आपको?
तो सूरज यादव था, कुछ भी गलती नहीं था, वो ऐसे ही मारे। बोले बहुत साल से हम तेरे को ढूंढ रहे थे मारने के लिए, अभी मैं मिल गया। इसके पहले 7 साल पहले मेरे आदमी को मारे, पैर तोड़े, अब अभी उन लोग मुझे मारे।
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उद्यापासून रेल्वेचा 62 तासांचा जंबो ब्लॉक सुरू. ठाण्यात भाजपाकडून जितेंद्र आव्हाडांविरोधात तीव्र आंदोलन आणि शटडाऊन पुढे ढकलल्यानं शहरात नियमितपणे होणार पाणीपुरवठा.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.